शासकीय रुग्णालयात वेळेवर उपचार होत नाहीत अशी ओरड कायमच नागरिकांकडून केली जाते. यातच आणखीन एक धक्कादायक घटना समोर आली आहे ती मुंबईतील सेंट जॉर्ज रुग्णालयातून. डोक्यातून रक्तस्राव सुरू असताना रुग्णावर तातडीने उपचाराची गरज होती. मात्र डॉक्टरच जागेवर नसल्यानं त्याच रुग्णालयातील कर्मचारी असणाऱ्या रुग्णाला 2 तास बसवून ठेवण्यात आलं आणि या भोंगळ कारभारामुळं 32 वर्षीय कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. झालं असं की अनिश कैलास चौहान असं या कर्मचाऱ्याचं नाव. तो ऑन ड्युटी होता. या दरम्यान जेवायला म्हणून दुपारी बाजूच्या परिसरात राहत्या घरी गेला, पण अचानक त्याला आकडी आली आणि तो जमिनीवर पडला. तेव्हा त्याच्या डोक्याला जबर मार बसला. रक्तस्राव झाल्याच्या परिस्थितीत अनिस सेंट जॉर्ज रुग्णालयात पुन्हा परतला. अशात आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्याच्यावरती लगेच उपचार करून घेणं आणि टाके मारणं आवश्यक होतं. पण नर्सनं टाके मारण्यासाठी वरिष्ठ डॉक्टर नसल्याचं सांगत त्याच्यावर उपचार करायला दिरंगाई केली. तब्बल 2-2.5 तासांनी वरिष्ठ डॉक्टर अनिसजवळ आल्यानंतर त्यांनी त्याला टाके घालून उपचार केले. मात्र तोपर्यंत डोक्यातील रक्तस्राव वाढत होता. दुपारपासून झालेल्या दिरंगाईमुळे त्याची प्रकृती गंभीर झाली होती. डॉक्टरांनी त्याला काही तास निरीक्षणाखाली ठेवलं होतं. मात्र संध्याकाळच्या सुमारास त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टरांच्या या कारभारामुळे नातेवाईक आणि त्याच्यासोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरलं आणि मोठा गोंधळ घातला.
या ठिकाणी डेप्युटी डायरेक्टर मेडिकल एज्युकेशन आलेले आहेत. आपण ताबडतोब इन्स्टंट इन्क्वायरी सेटअप केलेली आहे आणि डॉक्टर गोकुल असतील आणि डॉक्टर भूषण असतील, त्यांना टेम्पररी सस्पेंड करून त्यांच्यावर इन्क्वायरी चालू केली आहे.
आयुष्यभर घरी बसवा त्यांना, आयुष्यभर. लायसन्स कॅन्सल करा त्यांचं लायसन्स, नाहीतर आमच्याकडे सोडा, आम्ही बघतो. आमच्याकडे सोडा, आम्ही बघतो.
आपण त्यांच्या विरुद्ध फुल इन्क्वायरी सेटअप आता करून.
रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसोबतच अशी घटना घडत असेल तर सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न देखील यावेळी निर्माण होतोय.
नातेवाईकांचं म्हणणं असं आहे की त्याच्यावर उपचार जो व्हायला पाहिजे होता तो वेळेत झाला नसल्यामुळे तो व्यक्ती दगावला. परंतु या संबंधातली संपूर्ण सखोल चौकशी होणं आवश्यक आहे. जर का हा प्रकार खरोखर घडला असेल तर तो गंभीर आहे आणि सामान्य माणसाच्या हेल्थकेअर संदर्भात हा महत्त्वाचा प्रश्न असल्यामुळे या विषयात मी ताबडतोब इन्क्वायरी सेटअप करायला सांगितलेली आहे. इन्क्वायरी सेटअप करून आपण जे दोषी आढळतील त्यांच्यावर सर्वात कठोर कारवाई करू.
त्या प्रकरणामध्ये नेमकं काय होतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.